दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे हुडकेश्वर हद्दीत बेलदार नगर येथे राहणारे फिर्यादी शुभम महेंद्र बोकडे हे आपल्या घरासमोरील Time Break E Sports Lounge Gaming Zone नावाचे दुकान बंद करून घरी गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या दुकानातील मायक्रोसॉफ्ट कंपनीचे X Box series system, Sony कंपनीचे पी एस पाचचे तीन सिस्टम, सोनी कंपनीचा एक व्ही आर, जुवा P C U, C P U व रिमोट असा एकूण अंदाजे तीन लक्ष वीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने हुडकेश्वर पोलीस ठाणे येथे दिली असून फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस चोरांचा शोध घेत असता पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून व तांत्रिक तपास करून आरोपी जयेश मोरेश्वर सीतकोसरे, राहणार वाठोडा यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून व्हिडिओ गेमचे चोरी गेलेले साहित्य व एक हिरो कंपनीची मेस्ट्रो मोपेड गाडी असा एकूण तीन लक्ष वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक करून पुढील तपास करीत आहे.